नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी खुशखबर असून ही खुशखबर काल सुरू झालेल्या अर्थसंकल्पामध्ये राज्य सरकारने जाहीर केली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की काल राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झाले असून या अधिवेशनामध्ये राज्य सरकारच्या योजनांसाठी निधीची आर्थिक तरतूद आणि थकीत योजनांच्या हप्त्यांचे वितरण करण्याबाबत पहिल्याच दिवशी सविस्तर चर्चा करण्यामध्ये आली. आणि या चर्चेमध्ये राज्यामधील नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या पात्र लाभार्थ्यांना नमोचा येणारा सहावा हप्ता वितरित करण्याबाबत व वाढीव हप्त्याची रक्कम देण्याबाबत राज्य सरकारची नेमकी भूमिका काय आहे व येणारा हप्ता नेमका कधी मिळणार आहे याबद्दल अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सविस्तर माहिती जाहीर केली. तर मग ते नेमके काय म्हणाले व काय याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी आजचा छोटासा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार हे काल राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी सभागृहाला संबोधित करत होते. यावेळेस विरोधी पक्ष आणि शेतकऱ्यांचा प्रमुख प्रश्न असलेल्या कर्जमाफी, हमीभावाने शेतीमालाची खरेदी, नमो शेतकऱ्याच्या हप्त्याचे वितरण आणि लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता याबद्दल सविस्तर चर्चा करण्यामध्ये आली. यामध्ये विरोधी पक्षाकडून राज्य सरकारने ज्या योजनांच्या हप्त्यामध्ये वाढ करण्याबाबत घोषणा केली होती याबद्दल प्रश्न उपस्थित केला असता अजितदादा म्हणाले की आम्ही कोणत्या योजना बंद करणार नसून कोणत्या योजनांचे अनुदान देखील थकवण्यामध्ये येणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता व मार्च महिन्याचा हप्ता येणाऱ्या 10 तारखेपर्यंत एकत्र 3000 रुपयांचा आम्ही वितरित करणार आहोत. परंतु सध्या या योजनेच्या हप्त्याच्या रकमेमध्ये वाढ करण्याची कोणतीच घोषणा ही आम्ही करत नाही आहोत. तसेच नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याबद्दल बोलताना उपमुख्यमंत्री अजितदादा म्हणाले की या योजनेचा येणारा सहावा हप्ता देखील 10 मार्चपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकार नक्की जमा करणार आहे व या दोन योजनेसोबतच राज्य सरकारच्या इतर देखील योजनांचे थकीत हप्ते व सरकारी कर्मचाऱ्यांच्या थकीत पगारी ह्या 10 मार्च रोजी सादर करण्यामध्ये येणाऱ्या अर्थसंकल्पानंतर वितरित करण्यामध्ये येणार असून कोणत्याही लाभार्थ्यांना आणि कोणत्याही कर्मचाऱ्यांना राज्य सरकार वारेवर सोडणार नाहीये. अशा प्रकारची ठोस भूमिका उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी काल त्यांच्या भाषणादरम्यान स्पष्ट केली आहे. तसेच या देखील योजनेच्या हप्त्याच्या रकमेमध्ये वाढ करण्याची कोणतीच घोषणा सद्यस्थितीला राज्य सरकारकडून करण्यामध्ये आली नसल्याचे देखील अजितदादा पवार यांनी काल स्पष्ट केले. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा येणारा सहावा हप्ता दरवेळेसप्रमाणे प्रति लाभार्थी 2000 रुपयाप्रमाणे यावेळेस देखील वितरित करण्यामध्ये येणार आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.